श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसे आहात सगळेजण? सर्वांना माझा नमस्कार. आजचा विषय घेऊन आलेली आहे मी अडकलेल्या कामांसाठी उपाय. हा एक असा उपाय सांगणार आहे जे तुमच्या घरातील कामं असू द्या किंवा तुमच्या बिझनेसची कामं असू द्या किंवा तुमच्या बँकेत काही पैसे असतात ते अडकलेले असतात किंवा कोणाला घर घ्यायचं असतं आणि त्याचं लोन होत नसतं किंवा कोणाच्या मुलां मुलींची लग्न होत नसतात, तेही काम अडकून राहिलेलं असतं. अशा खूप साऱ्या अडकलेल्या कामांसाठीचा हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खूप जबरदस्त असा तोडगा घेऊन आलेली आहे. हा तोडगा तुम्हाला शंभर टक्के दोनशे टक्के काम करणार आहे मित्रांनो. हा तुम्हाला खूप श्रद्धेने मनोभावे करायचा आहे. जेही तुमची घरातली काहीही कामं असू द्या, जे कोर्ट कचेरीची कामं असू द्या, कोणाचे पैसे यायचे असतात ते येत नसतात किंवा कोणाचं घर घ्यायचं असतं त्याचं लोन पास होत नसतं, तर कोणाचं काही ठरवलेला सगळं काही विकत घेण्याची वस्तू असते, गोष्ट असते, ते घेऊ शकत नसतं. अशा कुठल्याही अडकलेल्या कामांसाठी आजचा हा उपाय आहे. तर उपाय लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. चला तर मग मी विषय न लांबवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. अडकलेल्या कामांसाठीचा हा उपाय आहे. बरेच दिवसांपासून कामात अडचण येत असेल तुमच्या, खूप प्रयत्न करूनही तुम्हाला तुमचं काम होत नसेल, बरेच दिवसांपासून कामात अडचण येत असेल, खूप प्रयत्न करूनही काम होत नसेल तुमचं, तर हळदी आणि मिठाचा हा उपाय नक्की करून बघा. पहा, हळदी हे गुरु बृहस्पतीचं प्रतीक आहे आणि मीठ हे शुक्राचे प्रतीक आहे. दर गुरुवारी मित्रांनो, दर गुरुवारी हळद आणि मीठ घेऊन त्याने आपले हात धुवावेत. हे करत असताना ओम ग्रां ग्रीं ग्रौं सह गुरुवे नमः, ओम ग्रां ग्रीं ग्रौं स गुरुवे नमः या मंत्राचा सात वेळा जप करावा. असं तुम्ही केल्याने तुमच्या घरातील कुठल्याही कामामध्ये जी तुम्हाला अडचण येत होती ती नाहीशी होणार आहे आणि प्रश्न सुटून तुमचे कामं मार्गी लागणार आहेत. परत एकदा मित्रांनो, मी हा तुम्हाला मंत्र म्हणून दाखवते. हवं तर हा उपाय तुम्ही लिहून ठेवा. मी उपाय परत एकदा सांगते. उपाय बघा.
खूप प्रयत्न करूनही काम होत नाही आहे तुमचं, तर हा उपाय बघा, नक्की करून बघा. हळदी घ्यायची आहे. हळदी हे गुरु बृहस्पतीचं प्रतीक आहे आणि मीठ हे शुक्राचे प्रतीक आहे. तर दर गुरुवारी मित्रांनो हा उपाय करायचा आहे. दर गुरुवारी हळद आणि मीठ घेऊन त्याने आपले हात धुवावेत. हे हात धुवत असताना तुम्हाला हा पुढील मंत्र म्हणायचा आहे सात वेळा. मंत्र नीट ऐका किंवा लिहून घ्या. ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः. ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः. ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः. या मंत्राचा सात वेळा जप करावा. असं केल्याने तुमच्या कामातील जी काही अडचण असेल ती नक्कीच मित्रांनो दूर होणार आहे, माझा दोनशे टक्के खात्री आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.